काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
ज्येष्ठ लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या स्वर्गीय सुलेखा सुरेश शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम फलटण येथील सूर्याजी गार्डन या ठिकाणी पार पडला. या प्रथम पुण्यस्मरण दिन दिनाच्या कार्यक्रमामध्ये हरिभक्त पारायण नवनाथ महाराज कोलवडकर यांचे कीर्तन पार पडले. दुपारी बारा वाजता स्वर्गीय सुलेखा सुरेश शिंदे यांच्या प्रतिमेस उपस्थित सर्व मान्यवर व नागरिकांनी पुष्पसुमने वाहिली. स्वर्गीय सुलेखा सुरेश शिंदे यांच्या समाजसेविका ते कादंबरीकार अशा प्रवासाच्या पुस्तकाचे प्रकाशन ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ सर, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रमेश आढाव सर, सातारा जिल्हा माळी महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब ननावरे, त्यासोबतच शांताराम आवटे, राजेंद्र बोंद्रे, सुरेखा फुले, शशिकला नवले, जयवंत फुले, मोहन फुले, सुरेश शिंदे, दादासाहेब कदम, ताराचंद्र आवळे, रोहित वाकडे, महादेव गुंजवटे, राजेंद्र बोराटे, हरिभक्त पारायण नवनाथ महाराज कोलवडकर, अशोकराव जाधव आदी मान्यवरांच्या शुभहस्ते व शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यासोबतच सुलेखा सुरेश शिंदे साहित्य संवाद पुरस्कार दोन हजार पंचवीसचे दिलीप जनार्दन पिसाळ व सौ नसीम कादर पठाण या दोन व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत विकास शिंदे, वैभव शिंदे यांनी केले.
सिद्धहस्त लेखणीतून तयार झालेला आहे.